सुटला सुटला एक गट क्रमांक एक्केचाळीस एक बाद, दुसराही बाद.
गेला. इकडं तिघ पळतायत आणि तिघात लढत चालू आहे. कोण होतोय एक्केचाळीसावा बैलगाडी मालक सीमेला पात्र.
तिघात लढत चालू आहे, कोण घेणार निकाल? शेवटच्या अक्षराला कोण बाजी मारतोय?
बाजी मारली अमर ड्रायव्हर चकातवाडीकरांनी.
जकत अय गाडी आली इकडून.
हे गड क्रमांक एक्केचाळीस निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न साई ग्रुप उत्तम ठाणे काळ भरणात प्रसन्न वरणे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. घ्या मागं बेचाळीस लावून घ्यायचा आहे. एक लाय काळबाय काळबाय प्रसन्न चेक करते ना नंबर टाकताना. सूरजबाई पवार, रोहित सेठ गोडसे आणि पवला पलवांचा प्राईज उंबरडे वडूज.